स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी चाललो आहे रायगडला. रायगडला जाण्यापूर्वी पहिले आपण घेतलं राजमाता जिजाऊ आईसाहेब यांच्या समाधीचं दर्शन. खूपच प्रसन्न वातावरण आणि मन आनंददायी करणारे हे वातावरण आहे. तिथून निघालो किल्ले रायगडला. दाट ढगांमध्ये रायगड किल्ला कुठे दिसत नव्हता, पण रायगडला जाण्याची ओढ होती. पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन आम्ही केली किल्ले चढाई करायला सुरुवात. नाणे दरवाजातून आम्ही किल्ले रायगडावर चढायला गे सुरुवात केली. सुंदरशी ढगांची चादर संपूर्ण किल्ल्यावरती पसरली होती. धबधबे आणि तिथे खाली असलेली माणसं यांचा अनुभव घेत आम्ही पोचलो महादरवाजाजवळ. आणि या ठिकाणी सुद्धा मन प्रसन्न आणि एक धडकी भरवणारा हा एक क्षण होता. आणि गडावर पोचल्यानंतर तर त्या ठिकाणी खूपच मनमोहक सुंदर असं दृश्य आम्हाला बघायला मिळालं. पहिले दिसला तो म्हणजे टकमक टोक आणि खाली हा ढगांनी भरलेला सुंदर असा नजारा. प्रत्यक्षात रायगड म्हणजे जणू स्वर्गच हे आम्हाला अनुभवायला या ठिकाणी यायलाच पाहिजे आणि मी हे प्रत्यक्ष अनुभवत होतो. दाट ढगांची चादर आणि आपण या ढगांच्या वर स्वार व्हावं असं सुंदर असं वातावरण या ठिकाणी बघायला मिळत होतं. गडावर पोचल्यानंतर गडाची गडदेवता शिरकाई माता आणि या शिरकाई मातेचं आम्ही दर्शन घेतलं आणि मग गड फिरायला सुरुवात केली. इथले हे अवशेष बघताना रायगड किती भव्य असेल हे अजूनही ही कल्पनाही करता येत नाही. तिथे असलेले गाईड खूप सुंदरशी माहिती आम्हाला देत होते. त्यानंतर आलो आम्ही राजसदरेवर. या ठिकाणी सुद्धा आत्ताच राज्याभिषेक झाल्यामुळे तयारी ते मंडप वगैरे सगळं झालेलं आहे, पण राजसदरेनंतर तिथेसुद्धा एक गाईड खूप छान मार्गदर्शन करत होता. तिथून निघालो आणि आलो होळीच्या माळावर. या ठिकाणी सगळ्यांची सगळ्यांनी पुतळ्या दर्शन घेतलं आणि मग तिकडून आम्ही गेलो ते म्हणजे जगदीश्वराचं दर्शन घेण्यासाठी. गडावरून सुंदर असं वातावरण या ठिकाणी बघायला मिळतं. त्यानंतर तिथे एक आली ती म्हणजे प्रार्थना. ही प्रार्थनासुद्धा खूप मन प्रसन्न करून देणारी होती. राजसदरेवरचं हे दृश्य तर मनाला खूपच मोहून टाकणारं होतं. शिवगर्जनांनी संपूर्ण वातावरण हे भारावून गेलं होतं. आणि ही आहे राजसदर. मन प्रसन्न आणि आल्हाददायक असं वातावरण गडावर गेल्यानंतर होते. बोलतात ना, रायगडची हवा बोचरी पण गनिमांसाठी या ठिकाणी मैदानी आखाडेसुद्धा होते. यानंतर आलो आम्ही जगदीश्वराच्या मंदिरामध्ये आणि घेतलं जगदीश्वराचं दर्शन. तेथून आलो आणि नतमस्तक झालो ते म्हणजे राजांच्या समाधीजवळ. आणि त्या ठिकाणावरून निघताना ती पायरी आम्हाला बघायला मिळाली, ज्याच्यावर लिहिलं होतं सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. पायरीचं दर्शन घेऊन आणि समाधीचं दर्शन घेऊन निघालो आम्ही गड उतरण्यासाठी. आणि गड उतरून परत येताना मनामध्ये होत्या असंख्य आठवणी आणि पुन्हा एकदा रायगडला येईल असं आश्वासन देऊन आम्ही गड उतरून खाली परतीच्या प्रवासाला निघालो. धन्यवाद.